सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
रेल्वे स्थानक परिसरात बुधवारी दुपारी एक निनावी बॅग असून तिच्यात बॉम्ब सदृश्य वस्तू असल्याची माहिती मिळताच शहर आणि रेल्वे पोलीस बॉम्ब शोधक नाशक पथक श्वान अल्फाच्या मदतीनं बेवारस बॅगची तपासणी करून त्यामध्ये वायरिंग केलेला बॉम्ब निकामी करण्यात आला आणि प्रवाशांचा जीव भांड्यात पडला. यावेळी बग्यांची मोठी गर्दी उसळली होती. प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर पोलीस यंत्रणेकडून ही रंगीत तालीम म्हणजेच मॉक ड्रिल घेण्यात आलेलं होतं. नाशिक रोड रेल्वे स्थानक परिसरातील एका दुकानाजवळ बेवारस बॅग असल्याची माहिती रेल्वे पोलिसांना मिळाली. पोलिसांनी घटनेचं गांभीर्य ओळखून नाशिक रोड पोलीस पोलीस नियंत्रण कक्षातून अतिरिक्त मदत मागितली. त्वरित नाशिक रोड पोलिसांचे पथक, बॉम्ब शोधक नाशक पथक, नाशिक रोड अग्निशमन केंद्रातील बंबासह जवान घटनास्थळी रवाना झाले. स्थानक परिसरात प्रवाशांची गर्दी लक्षात घेऊन पोलिसांच्या विविध पथकांनी विशेष खबरदारी घेतली. दरम्यान अग्निशामक दलाचा बंब आणि रुग्णवाहिका देखील दाखल झाल्यानं प्रवाशांमध्ये एकच खळबळ उडाली. संपूर्ण परिसर निर्मनुष्य करण्यात येऊन बॉम्ब शोधक नाशक पथकानं अल्फाच्या मदतीनं बेवारस बॅग शोधून बॉम्ब निकामी केला. नाशिक रोड पोलीस ठाण्याचे दुय्यम पोलीस निरीक्षक विश्वजित जगताप, उपनिरीक्षक जितेंद्र माळी, रेल्वे सुरक्षा दलाचे पोलीस निरीक्षक हरफुलसिंह यादव, बॉम्ब शोधक पथकाच्या पोलीस निरीक्षक कीर्ती पाटील, प्रकाश देवरे, मुदीर शेख आदींनी यामध्ये सहभाग घेतला. बेवारस वस्तू आढळून आल्यास किंवा एखाद्या संशयित व्यक्तीची हालचाल दिसून आल्यास नागरिकांनी सतर्क होत त्वरित पोलिसांच्या एकशे बारा हेल्पलाईनवर संपर्क साधून माहिती द्यावी, जेणेकरून तातडीनं प्रतिसाद मिळेल आणि आलेलं संकट थोपवून लावता येणं शक्य होईल, असं यावेळी पोलीस अधिकाऱ्यांनी उपस्थितांना आवाहन केलेलं आहे. Sunny Kale, Nashik news, Nashik road.